नमस्कार, मी आदित्य, क्वालिटी कट्ट्यावरती पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. आज आपण औसा शहरामध्ये आलेले आहोत. आज आपण औसा शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं समाज कार्य करणाऱ्या महिला, ज्यांचं नाव आहे प्रियंकाताई लद्दे, आपण त्यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मस्त, मजेत.
क्वालिटी कट्ट्यावरती आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आता आपण चालू करायचं.
हो, चालेल.
आता आम्ही बरेच दिवस झाले लातूर दौऱ्यावरती आहोत, म्हणजे लातूरमधले बरेच गावं कव्हर करत आहोत किंवा सिटी असेल, तालुका असेल, हे तर आम्ही फिरत फिरत असताना औसाकडे पण आलो.
हा.
औसामध्ये आल्यानंतर आम्ही बऱ्याच ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या नेत्यांना भेटत होतो किंवा समाजसेविका करणाऱ्यांना पण भेटत होतो. त्यामध्ये आम्ही तुमचे काही रील्स पाहिले, त्याच्यामध्ये तुमचे रील्स असतील, सोशल मीडिया असेल किंवा लोकांना विचारणं करणं असेल, तर मग त्यामधून म्हणजे तुमच्याविषयी बऱ्याच गोष्टी कळाल्या. मी बघितलो की मेट्रो सिटीमध्ये आपण इकडे तिकडे जात असतो, मग मेट्रो सिटीमध्ये गेल्यानंतर किंवा तुमच्या वयाचे जे आहेत मुली असतील मुलं असतील ते जास्तीत जास्त प्रमाणात जॉब करण्यावरती जास्त भर देतात. मग ते सगळ्या गोष्टी सोडून देऊन तुम्ही समाजसेवेमध्ये म्हणजे असं कधी वाटलं तुम्हाला कोणत्या क्षणाला की नाही बाबा आपण त्या सगळ्या गोष्टी सोडून देऊन समाजसेवा करण्यामध्ये म्हणजे करायला पाहिजे असं?
हे बघा, माझं बालपणच, माझा जन्म एकदम गरीब घरी झालेला, शेतकऱ्याची मुलगी मी.
हम्म.
मग आम्ही शाळेत जायचो. शाळेत जाताना असा खूपदा प्रसंग यायचा की कोणाचा वाढदिवस असेल किंवा दिवाळी सण वगैरे आमच्यासोबत साजरा करायला चांगल्या घरची लोक यायची आणि मग ते भेटवस्तू द्यायचे, शाळेचे साहित्य द्यायचे, आम्हाला त्याचा आनंद वाटायचा. मग जेव्हा डॉक्टर, इंजिनियर, कोणी शिक्षक होणार, कोणी काय होणार, याच्यापेक्षा जास्त स्वप्न मला असे वाटायचं की आपण पण समाजासाठी काही करावं का, असा जेव्हा प्रश्न यायचा ना मनात, तर तेव्हा मनातून कायम हो असाच उत्तर यायचं. आणि मग मी निर्धार धरला, देवानी साथ दिली आणि माझा प्रवास चालू झाला.
हम्म. मग आता तुम्ही तिकडे म्हणजे माहेरी असतानाच चालू केलं हे सगळं कार्य की इकडे आल्यानंतर?
नाही, माझं लग्न झाल्यानंतर. मी सांगते ना, माहेर गरीब घरापासून सुरुवात झाली आहे म्हणल्यानंतर तो प्रवास तिथं तिथून नाही तर लग्न झाल्यापासूनचा हा प्रवास आहे.
हा, इकडे आल्यानंतर झालं.
हो.
मग आता आपण लातूर भागामध्ये मोस्टली बघतो सगळीकडे ठिकाणी ज्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणजे महिला जास्तीत जास्त प्रमाणात घर सांभाळणे, घरकाम करणे किंवा इकडेच राहणे.
हम्म. हा हा.
जर जास्तीत जास्त कोणी असेल तर मेट्रो सिटीज मध्ये गेल्यानंतर जसे की पुणे मुंबईमध्ये गेलं तर ते लोक जॉब करतात, मग तिथे काहीतरी व्यवसाय करतात. पण ते सगळं आपल्या इकडे जास्तीत जास्त घर सांभाळण्या याच्यावरती जास्त त्यांचा भर असतो. मग हे घर सांभाळत सांभाळत मुलांना सांभाळत सांभाळत तुम्ही याच्यामध्ये कार्य करतात, ते कसं म्हणजे मॅनेज होतं?
हे बघा, प्रत्येक महिलांचे ना काहीतरी करण्याचे स्वप्न असतात.
हम्म.
मग ते परिस्थितीनुसार कोणाला आपले स्वप्न झाकावी लागतात तर कोणाला पूर्ण करण्याचा मौका मिळतात. आणि मग ते जे मौका मिळणाऱ्या लोकांमध्ये एक माझं नाव असेल, याचं सगळं श्रेय मी खरंच माझ्या सासूबाईंना देऊ इच्छिते. त्यांनी घर घर सांभाळायची जिम्मेदारी मी घेते, तू तुझे स्वप्न पूर्ण कर, असा माझ्या पाठीवर थाप दिली. आणि माझी एक मुलगी ते खरंच कायम आईसारखं सांभाळतात आणि त्यामुळे मला समाजासाठी तू काम करतेस, त्यांनाही गर्वच आहे या गोष्टीचा कायम, आणि त्यांची साथ माझ्यासाठी खरंच महत्वपूर्ण आहे. त्यामुळे हे सगळं श्रेय त्यांनाच.
आता तुमचे जे सामाजिक कार्य आहेत ते समाजामध्ये असे कोणते कोणते सामाजिक कार्य चालू आहेत सध्या?
सध्या बघा, जे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची मुलं त्यांचे शिक्षण करते मी. परत ज्यांना शिक्षा म्हणजे शिक्षण घेण्या घेण्याची पात्रता नाही पण शिक्षण घ्यायचंय, खूप काही अभ्यास करून मोठं व्हायचंय, असे पण खूप विद्यार्थी आहेत की ताई आम्हाला शिकायचंय पण आमची परिस्थिती नाही, त्या मुलांपर्यंत पोहोचायचं माझा एक निर्धार असतो. जास्त करून मी शिक्षणावर भर देते, कारण तीच पिढी सुधारण्याचं काम आहे.
मग आतापर्यंत असे किती मुलापर्यंत तुम्ही पोहोचलात? एक अंदाजे
असं नाही, दोनशे तीनशे पर्यंत तरी सहज असेल.
दोनशे तीनशे मुलांना.
हो हो, त्याच्या पुढचा आकडा असेल.
मग एखादी असं आठवतं की ज्या मुलांना म्हणजे एखादी असा मुलगा किंवा एखादी असा कोणताही मुलगा असेल, मुलगी असेल, कोणीही असेल की ज्यांना खरंच खूप गरज होती आणि त्या वेळेला तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलात, तो असा एखादी क्षण आठवतो की खरं गरज होती, मी त्याच्यापर्यंत पोहोचले आणि एक मनाला समाधान भेटतं, अशा टाईपचं एखादी?
हो हो नक्की. असा एक प्रसंग माझ्यासोबत कोरोना काळामध्ये झाला होता बरं का. एक मेडिकलमध्ये एक मुलगा जॉबला असायचा आणि मग तो माझ्या ओळखीचा होता. त्यांनी मला फोन केला, ताई मला एक सरकारी एक्झाम द्यायची आहे, सरकारी नोकरीची, आणि मग मला तुमची साथ हवी आहे, मदत हवी आहे. तर ठीक आहे, मी त्याला मदत केली, माझ्याने जेवढी घडेल तेवढी मदत केली. आणि काही काळानंतर ती मदत त्यांनी मला परत केली.
कसा?
आणि मग ते त्या पगारीमधून वगैरे काहीतरी त्याचं असेल की नाही आपण हे परत केलं पाहिजे, तुम्ही मला योग्य मदत केल्या, योग्य टाइमात केलात, असं त्याला काहीतरी वाटलं असेल आणि त्यांनी ती परत केली. आणि ते करताना त्यांनी एक गोष्ट सांगितली की ताई तुम्ही फक्त मला मदत नाही केली, माझ्या पूर्ण कुटुंबाला मदत केल्यासारखं झालं आणि माझी पुढची पिढी येणारी सुद्धा आता मी सक्षम करू शकतो. आणि त्याचसाठी ताई मी आणखीन दोन मुलांचे शिक्षण घेतली आहे आणि ते खरंच माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. जिथं मी जेव्हा समाजकार्य करताना डगमगते ना तेव्हा मला तो प्रसंग आठवतो की नाही अरे तो करू शकतो ना, आपण पण केलं पाहिजे अशा लोकांसाठी.
हा हा.
आणि म्हणून मग तो उदाहरण नक्कीच माझ्यासाठी प्रेरणादायी आहे.
तो आता आपण बऱ्याच वेळेस पाहतो की एखाद्या गोष्टी म्हणजे कोणालाही एखाद्या जर मदत केली असेल, छोटी का असेना मोठी का असेना, समाजामध्ये बरेच लोक मदत करतच असतात.
हो.
त्यानंतर जे आत्मिक समाधान भेटतं ना, त्याबद्दल काय सांगाल? म्हणजे काय वाटतं ते समाधान?
हे बघा, मी ना कर्मावर विश्वास ठेवणारी महिला आहे. मी कायम लोकांना सांगत असते की मी खूप मला पुस्तकं वाचायचा नाद आहे. मी जी पण पुस्तकं वाचलेत ना त्याचा शेवट कर्म आहे. तुम्ही जर कर्म चांगले करत असाल ना तर यश तुमच्या दारीत आहे. आणि लोक भरपूर जण म्हणतात बरं का की नाही तू देवाला काय मागतेस, तर मी देवाला कधीच काही मागितलं नाही. मी खरंच या माध्यमातून सांगू इच्छिते की मी कायम हा विचार करते की फुलं विकणारी एक शेतकऱ्याची मुलगी जर देवाने एसीत झोपावेपर्यंत दिलंय ना, त्याच्यापेक्षा अजून काय द्यायला पाहिजे ना तो पण.
बरोबर आहे.
तुम्ही स्वप्न पूर्ण करण्याची ताकद ठेवा, तुमचे ध्येय प्रामाणिक ठेवा, यश कायम देव हातात घेऊनच बसलेला आहे, तुमच्यासाठी नाही तर कोणासाठी आहे त्याच्यात, असं मी कायम विचार करत असते.
ते तर
त्यामुळं समाधान माझ्यासाठी सगळ्यात मोठं पुण्य हेच आहे आणि मला त्याच्यातून मिळतं.
एखादी पुस्तक जे तुम्ही लोकांना सजेस्ट कराल की हा हे म्हणजे माझ्या जवळच आहे, हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्यात खूप बदल झाला, असं?
हो, शरद तांदळे सरांचं रावण पुस्तक सगळ्यांनी वाचावं.
शरद तांदळे सरांचं.
खूप सुंदर पुस्तक. त्याच्यामधून आपण रावणाला काय समजतो आणि रावण काय आहे ते शरद तांदळे सरांच्या पुस्तकामध्ये, रावण या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलंय.
हा हा. एखादी सांगू शकाल एखादी वाक्यात किंवा दोन वाक्यात की रावण काय आहे, म्हणजे त्यांच्या पुस्तकानुसार तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, मला असं वाटतं की रावण खरंच जर ते पुस्तक वाचलात ना तर तुम्ही जे दसऱ्या दिवशी त्याला जाळता ना तर ते कुठेतरी थांबवाल की नाही, हे नाही व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
त्या पुस्तकातून खरंच ते त्यांच्या माध्यमातून ते खूप छान मांडणी केलीत त्यांनी, त्याच्यामध्ये ते वाचल्यानंतर कळेलच.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा. म्हणजे समाजामध्ये फिरणारे रावण वृत्तीचे माणसं.
ते हा हा ते एक वेगळ्या म्हणजे त्याच्यामध्ये एक रावण कसा आहे, तो महादेवाचा भक्त कसा होता आणि तो चांगल्या चांगलाच होता, तो वाईट कसा झाला ते पण त्याच्यामध्ये सांगितलं गेलेलं आहे.
हा हा हा. त्या पद्धतीने वेगळे. हा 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 हा. हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
मागे एकदा आम्ही अर्चनाताईंचं पॉडकास्ट घेतलं होतं, म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा.
हम्म. हम्म. हम्म.
ते पण चांगले समाजसेवा करतात, बऱ्याच वर्षापासून खूप चांगल्या पद्धतीने त्यांची समाजसेवा वगैरे चालू आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांना एक प्रश्न मी विचारला होता की मॅडम, समाजसेवा वगैरे तर तुमची चांगल्या पद्धतीने चालू आहे, लोकांपर्यंत तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने पोहोचतायत, मग राजकारणात येण्याची काय गरज आहे?
हम्म.
तर त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं होतं की समाजसेवेचा दायरा खूप छोटा असतो आणि त्याला जर मोठं स्वरूप द्यायचं असेल तर आपल्याला राजकारणात यायला पाहिजे, असं त्यांचं मत होतं.
हम्म.
मग तुम्ही पण समाजसेवा करताय, मग त्याचा दायरा वाढवण्यासाठी राजकारणामध्ये येण्याची काही इच्छा?
हे बघा, समाजकार्याच्या रोडमध्ये जर राजकारण येत असेल माझ्या आणि त्या रोडवर मी चालताना आणखीन जास्त समाजसेवा करण्याचा जर मला एक मौका मिळत असेल तर मी नक्की राजकारण स्वीकारेन, कारण जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू, जास्त समाजकार्य करायला त्याची मदत होत असेल तर राजकारण नक्की स्वीकारेन.
हा हा. हा हा हा. हम्म, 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 हम्म. आता तुम्ही पाहता, तुम्ही एखादी समाज का म्हणजे समाजकारणामध्ये आला असाल, समाजसेवा करत असाल किंवा कोणत्याही एका माणसाला तुम्हीच नाही कोणी, समजा मी जरी एखादी मदत केली असेल आणि एखाद्या माणसाला जर पाहिलं असेल तर त्याचं तोंड भरून कौतुक होतं, सगळे लोक त्याचं कौतुक करतात.
हम्म.
पण राजकारणात मात्र असं होत नाही. राजकारणात टीका करणारे खूप आहेत. आपण बघू शकतो की अर्चनाताई राजकारणात आल्यानंतर त्यांचंच वाक्य होतं म्हणजे आमच्या पॉडकास्टमध्ये की त्यांच्या विरोधी पक्षातले जे नेते आहेत, वरिष्ठ नेते, त्यांनी पण त्यांच्यावरती टीका केली होती.
हम्म.
मग महिलांना तर या टीकेचा सामना करावा लागेल. तुम्हाला काय वाटतं मग टीका झाल्यानंतर काय पुढे?
हे बघा, मला माझ्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर मला असं वाटतं की उंबरवट्याच्या बाहेर पडणाऱ्या प्रत्येक स्त्रीवर टीका केल्या जातात.
बरोबर आहे. हम्म.
इथे सीतेला सुद्धा अग्निपरीक्षा द्यावी लागली होती.
हम्म.
आपण तर एक साधारण मनुष्य आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की महिलांचं जर ध्येय निश्चित आहे की नाही मला इथं गाठायचंय आणि इथपर्यंत मला जायचंय, तर हे जे टीका करणारे असतात ना ते सोबत कायम असतात, ते काटे बनून राहतात, काट्यावर पाय देत चला, पुढे तुमचे फुलं वाटच बघत आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
मी याच्यातली आहे. याचे एक उदाहरण मी देऊ शकते.
द्या की. हा.
मी एका कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर ना बालभरती पुस्तकाचे एक लेखक मला भेटले होते आणि शायद ते ना काहीतरी लिहित होते आणि ते लोक काय म्हणतील यावर काहीतरी लिहिणार होते वाटतं आणि त्यांच्या डोक्यात तेच चालू होतं.
हा. हम्म. हा.
आणि मग माझं असंच भाषण झालं. झाल्यानंतर मी खाली येत होते. खाली आल्यानंतर ते भेटले आणि मला म्हणले, ताई मला तुमच्याशी थोडं बोलायचंय. हा बोला सर. तर त्यांनी म्हणले की ताई लोक काय म्हणतील याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय, लोक काय म्हणतील या शब्दावर तुम्हाला काही दोन वाक्य.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर मी त्यांना विचारलं की तुम्ही मला एक प्रश्न विचारा म्हणलं.
हम्म.
मी आधी तुम्हाला एक प्रश्न विचारते की लोकसंख्या किती आहे, भारताची लोकसंख्या किती आहे?
बरोबर आहे. हम्म.
मग त्यांनी सांगितलं आहे हे आकडा ते आकडा. मी त्यांना विचारलं तो प्रश्न तुम्ही मला डबल विचारा.
हम्म.
त्यांनी डबल विचारला की ताई लोकसंख्या किती भारताची?
हम्म.
मी सांगितलं की भारतामध्ये मी एकटीच आहे.
हम्म.
मग आता तुम्ही सांगा लोक काय म्हणतील या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकेन का?
नाही.
भारतातच मी एकटी आहे. जर तुम्ही आयुष्यामध्ये ध्येय तुमचं ठरलंय की नाही इथपर्यंत जायचंय आणि मी एकटी काहीही करू शकते, तर तुम्ही जग जिंकू शकता.
बरोबर. हम्म.
मी सांगते ना, शेतकऱ्याची मुलगी मी इथपर्यंत येऊ शकते ना, जगात कोणी काहीही करू शकतो.
बरोबर आहे.
मी या मताची आहे आणि कायम मी याच मताची असेल.
हम्म. नाही, माझं एका म्हणजे एक व्यक्ती मला असे भेटले होते, त्यांच्याशी माझी चर्चा चालत असताना त्यांनी मला सांगितलं होतं की राष्ट्रपती पदावर बसणारे, पंतप्रधान पदावर बसणारे, त्यांनी पण टीकेचा एवढा मोठा सामना केलाय, आपण तर एकदम लहान माणसं आहेत, त्याच्यामुळं आपण त्याच्यामध्ये काय करणार त्याचा काही विषयच नाही.
हा, हा. हा. मी हो ना, हो ना, हो ना, हो ना.
लोक काही काही का म्हणेना, आपलं ध्येय ठेवून आपण समोर चालत जाणार, या सगळ्या गोष्टी असणार नाही.
नाही, आपलं ध्येय ठाम आहे. हो,
आता औसा तालुका जे आहे त्यामध्ये तरुणांना कशी संधी आहे असं वाटतं तुम्हाला राजकारणामध्ये?
हा, नक्की मी तरुणांना सांगेन, जर तरुणाने राजकारण स्वीकारलं नाही तर हुकुमशाही आणि घराणेशाही वाढणार.
हम्म. बरोबर. हम्म.
एक शेतकऱ्याच्या पोराने आपल्या बापासाठी लढलंच पाहिजे.
हम्म.
जर तुमच्यामध्ये ती कुवत आहे की बाबा नाही आम्ही ते करू शकतो, आम्हाला समाजकार्य करण्याची आवड आहे, आम्ही समाजाच्या कामी येऊ शकतो, आम्हाला ते प्रश्न कळत आहेत, तर तुम्ही राजकारणात या.
हम्म.
आणि एक एकदा असं होतंय की चला आपला बाप राजकारणात आहे, आपली माय राजकारणात आहे, आपला भाऊ राजकारणात आहे, त्यांच्या जीवावर आपण येऊ तर नाही, जनता हुशार आहे और वो समझ के ही सब कुछ करेगी.
बरोबर. बरोबर आहे.
त्याच्यामुळं यांच्या जीवावर येऊ नका, तुम्ही तुमच्या स्वतःच्या जीवावर येऊ शकता का? तर मग नक्की राजकारण स्वीकारा.
बरोबर.
तुमची गरज आहे, मग तुमची गरज आहे समाजाला, तुमच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग मला मी कायम हे सांगेन.
बरोबर. आता तुम्ही समाजसेवा करताय, लोकांपर्यंत पोहोचताय, लोकांना भेटताय, या सगळ्या गोष्टी आहेत. पण बऱ्याच ठिकाणी तरुणांना असा विषय होतो की पैसा नाही, अडका नाही, या सगळ्या गोष्टींचा खूप जास्त प्रमाणात सामना करावा लागतो राजकारणात येण्यासाठी.
हा,
पण मलाही असं वाटतं की लोकांपर्यंत पोहोचलं, समाजापर्यंत पोहोचलं तर आपल्याला पैशाची काही गरज लागणार नाही. लोकांच्या मनात आपण शिरून काम करत असतो तर काही गरजच नाही. मग आता औसा शहरामध्ये सध्या महिला ओबीसी साठी सीट सुटलेली आहे नगराध्यक्ष पदासाठी, तुमचा काय विचार आहे?
हे बघा कसं असतं, आपल्याला आता काहीतरी गोड खायचंय आणि समोर गोड आलंय तर मग तुम्ही खाणार की सोडणार?
हा हा मी तर खरं
हा, मग ते एक प्रकार आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये आवड आहे, त्याच्यातून जर समाजकार्य जास्त करता येत असेल, मला समाजापर्यंत पोहोचायचं असेल आणि मला कायम या खुर्चीपेक्षा त्या खुर्चीपेक्षा जास्त समाजापर्यंत आपल्याला कसं जाता येईल, लोकांची कामं कसं करता येईल, याच्यावर जास्त मला स्वतःवर विश्वास आहे की मी हे करू शकते, तर आपण हे लढण्यास का नको ना.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म. मग एक महिला नगराध्यक्ष कशी असली पाहिजे?
तर मी हे बघा, एक महिला नगराध्यक्ष कशी असली पाहिजेत, एकदम भारी प्रश्न तुम्ही विचारलात. एक नेतृत्व असलेली महिला असली पाहिजे.
हम्म, हम्म,
जर एखादी महिला तुमच्याकडे येत असेल, निदान तुम्हाला कळालं तरी पाहिजे की महिलेचं नेमकं काम काय आहे, तो कोणत्या वार्डातली आहे, तिचं नेमकं कामातून आपल्याला कसा तिला उत्तर देता येईल, तिचं काम होईल न होईल ती सांगता येईल, या सगळ्या गोष्टी आपल्याला कळायला पाहिजेत.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
आणि महिला हे नेतृत्व करणारी सक्षम आणि राजकारणामध्ये हुशार महिला असणारी जास्त महत्वाचं आहे.
हम्म. आता आपण राज्यामध्ये पाहतो बऱ्याच योजना महिलांसाठी आलेल्या आहेत, जसं की लाडकी बहीण योजना आता सध्या खूप जास्त फेमस मध्ये आहे, म्हणजे ट्रेंडिंग मध्ये आहे ती योजना.
हो ना.
मग तुम्ही नगराध्यक्ष जर झाला तर महिलांसाठी विशेष असं काय कराल?
हे बघा, मी महिलांसाठी विशेष त्यांच्या अडचणी तर सोडवणं माझं कर्तव्य असणार आहे, ते तर असेल.
हम्म.
बचत गटा थ्रू महिलांना भरपूर काही उद्योग आहेत, त्याच्या थ्रू पण मी त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करेन.
हा. हम्म.
आणि उद्योग आपण करू शकतो पण त्याला बाजारपेठ भेटत नाही.
बरोबर.
खूपदा घरी बसून महिला उदबत्ती करतात, लोणचं करतात, असे कपडे शिवायचे एक प्रकार आहे, पिशव्या शिवायचा आहे, हे प्रत्येक गोष्ट आहेत, पण त्यांना बाजारपेठ नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
तर आपण आपल्या बाजारात आपल्याच लोकांची वस्तू कसं नेता येईल, हा पण एक खरंच विषय महत्वाचा आहे बरं का, हा पण नगरपालिकेने विचार केला पाहिजे.
हा. हम्म, हम्म, हम्म. मग तुम्हाला असं वाटतं की औसामध्ये आणखीन बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या गोष्टी चेंज करायला पाहिजे, जे मी करू शकते, अशा काही?
हे बघा, मला काय वाटतं की आपण अजून ते पायरी चढतोय, तर नक्कीच पायरी चढल्यानंतर काय काय आपल्या समोर येतील त्या गोष्टी आपण करू.
हा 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 हा. ल- महिलांचा कल कसा आहे तुमच्याकडे? म्हणजे जे आता समाजसेवेमध्ये तर ते सगळेजण सोबत असतात, पण काही लोक असतात ना बरेच की नाही मॅडम तुम्ही थांबा, तुम्ही थांबलात तर आणखीन जास्त आपण समाजसेवा करू शकतो, अशा काही?
हे बघा, राजकारणात तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की प्रत्येक आपण ज्यांच्या पण दारात जातो ना, आम्ही तुमच्यासोबतच आहेत असं सांगतात आणि मग परत ते हे होतं.
बरोबर. हा.
पण असं माझ्यासोबत मला वाटतं की नाही, थोडं बहुत होत असेल, पण कायम महिला माझ्यासोबत आहेत.
हम्म,
तुम्ही ते सगळं बघूनच तुम्ही माझ्यापाशी आलाय असं एक, त्याच्यामुळे तुम्हाला माहितीच असेल की आहे.
बरोबर आहे. हम्म, हम्म. आता आम्ही अ, जात असतो, आता मा- आम- माझे काही मित्र जे आहेत ते पण अ, राजकारणामध्ये आहेत.
हम्म.
मग ज्यावेळेस त्यांनी राजकारणाची सुरुवात केली होती त्यावेळेस आम्ही त्यांच्या सोबत होतो, आणखीनही आम्ही त्यांच्या सोबत आहोतच.
हम्म. हम्म.
मग त्या मैत्रीबद्दल अशी एखादी तुमच्या काही मैत्रिणी वगैरे ज्यांच्याविषयी तुम्ही सांगाल की हा तिची मला साथ चांगली भेटणार आहे किंवा ती मला चांगली साथ देतीये, असं तुमचा जवळचा चांगला मि- मैत्रीण मित्र कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
हे बघा, माझा जन्म तिचा झालेला आहे औशामध्येच.
हा.
त्यामुळे एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून येथील प्रत्येक जनता मला साथच दिलेली आहे बरं का, की नाही तू करू शकतेस तर तू कर ना, जोपर्यंत मी समाजकार्यामध्ये होते.
बरोबर. हा. हम्म, हम्म. हा.
आता मी जेव्हा राजकारणात जाईन तेव्हा एक अनुभव येईल की कोण माझ्यासोबत आहे, कोण नाही, कोणाला माझं काम आवडतं, कोणा कोणाला नाही.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आणि कायम कसं असतं माहितीये का, जो शून्यातून प्रवास करतो ना त्याला साथ कमी असते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मला थोडंसं अवघड आहे, नाही असं नाहीये.
हम्म.
त्याच्यासाठी मग बघूयात आणखीन आता काय काय पुढे.
आता बऱ्या अम, आ, लोकांमध्ये आपल्या इथे फिरत असताना किंवा आपल्या इथल्या समाजाचा दृष्टिकोन असेल, विचार असेल, लोकांच्या मनात एका गोष्टीची फार उत्सुकता असते. आता आमचं लग्न झालं, म्हणजे माझं लग्न झालंय असं जर लोकांना माहित असेल तर एक महिला घराच्या बाहेर पडून जर काम करणार असेल तर सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे कोणती? नवऱ्याचा सपोर्ट आहे का नाही?
सपोर्ट आहे. हो.
मग लोकांना तेही ऐकण्यात म्हणजे उत्सुकता आहेच. मग तुम्ही सांगा की तुमच्या घरून कसा सपोर्ट आहे त्यांचा?
हे बघा, या प्रश्नाचं उत्तर खरंच एक कौतुक, प्रेरणा आणि कायम आधार त्या व्यक्तीची माझ्या सोबत राहिलेली आहे.
हा.
त्या व्यक्तीने प्रत्येक वेळेस, माझ्या नवऱ्याने मला प्रत्येक वेळेस, नाही तू करू शकतेस ना, तुझी इच्छा आहे ना तर तू कर.
हा. बरोबर.
मग त्यांना राजकारण आवडत नाही तर मला आवडत नाही ना, तुला आवडते ना तर ते तू करू शकतेस, असं मला साथ दिली आहे.
हा.
आणि त्या साथीबद्दल खरंच मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आभार मानू इच्छिते.
हम्म. मग आता औसा शहराला सगळ्यात जास्त कशाची गरज आहे वाटते? निधीची गरज आहे किंवा कामाच्या नियोजनाची गरज आहे का एका नेतृत्वाची गरज आहे?
या तिन्हीचा संगम मी सांगेन.
हा.
नेतृत्व करणारं निधी आणेल, निधी आणणारं नियोजन करणार, या तिन्ही गोष्टीची गरज औसा शहराला नक्की आहे.
बरोबर आहे. हा. हम्म. सध्या सध्या आहे.
हो.
मग चालेल, नक्कीच. आता तुम्हीच <laughs> नगराध्यक्ष व्हा अशी तर माझी तरी इच्छा आहे की तुम्ही नक्की व्हा, कारण तुमचं समाजकार्य चांगलं आहे.
धन्यवाद.
मी बरेच तुमचे रील्स आणि जवळून पाहिलेत आणि जास्तीत जास्त तर माझं असं म्हणणं आहे की काही आणखीन गरजू विद्यार्थी असतील की जे ज्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचत नसाल त्यांनी तुमच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करावा.
नक्की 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 नक्की.
ह्या रील मधून त्यांनी किंवा या व्हिडिओ मधून त्यांनी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचले तर त्यांचंही खूप चांगलं काम होणार आहे. आता आपण एक छोटासा खेळ खेळूया, म्हणजे रॅपिड फायर. मी जेही प्रश्न विचारेल त्याचा तुम्ही एका शब्दामध्ये, एका वाक्यामध्येच उत्तर द्यायचंय मोजकच.
नक्की.
समाजकारण की राजकारण, कोणतं जास्त कठीण आहे?
दोन्ही दोन्ही कठीण आहेत.
दोन्ही पण.
हो, असं कसं, हो हो, एका नाण्याच्या दोन बाजू कशाला म्हणतात, यालाच तर म्हणतात.
समाजकारण करणं.
हो,
मग राजकारण म्हणजे काय?
समाजासाठी लढण्याची एक ताकद,
समाजासाठी लढण्याची एक ताकद.
ताकद नक्कीच.
आणि समाजकारण म्हणजे?
समाजकार्य म्हणजे समाजापर्यंत लोकांचे प्रश्न सोडवण्याचा एक मार्ग म्हणजे समाजकार्य.
समाजकारण. ओके. औसा शहरात जर बदल घडवायचा असेल तर काय बदलायला हवं? मानसिकता की व्यवस्था?
लोकांची मानसिकता बदलायला पाहिजे. की एक याच्यातून एक उदाहरण देऊ का मी?
हा, चालेल दादा.
जर आपण जर ठरवलं की वाघाला हाच राजा आहे तर सगळे लोक हाच राजा आहे असं समजतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म.
जर आपण ठरवलं ना की नाही, या लोकांमधून पण एक राजा होऊ शकतो, तर हो होऊ शकतो.
बरोबर आहे. हम्म.
त्याला टक्कर देण्यासाठी एखादा दुसरा राजा होऊ शकतो. मी नक्कीच औसेकरांना सांगेन की तुमची मानसिकता बदला.
तुम्ही आता हे वाक्य बोललं त्याच्यावर मला एक मूवी आठवतो.
हा.
तुम्ही मूवी पाहता ना?
हो, हा.
एक मूवी पाहिला का तुम्ही सुपर थर्टी म्हणून, ऋतिक रोशनचा आला होता.
हा.
त्याच्यामधला एक फेमस डायलॉग होता, अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा.
हा, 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 करेक्ट करेक्ट करेक्ट.
हा, तर आता तो जो
वैसे ही राजा की बेटी और राजा की बहन राजा नहीं बनेगी.
<laughs> हा, तर त्याच्यावरून मला तो मूवी आठवला.
<laughs> हा, हा.
तुम आता पुढचं घेऊया. तुमच्यासाठी लोकांचा आशीर्वाद म्हणजे काय?
माझ्यासाठी लोकांचा आशीर्वाद म्हणजे मी त्यांचं काम करावं आणि त्यांनी डोक्यावरून हात फिरवावं.
ओके. राजकारणात महिला उमेदवार असणं अडचण आहे की अभिमान?
आणि नक्की अभिमान असेल की मी पण एक महिला आहे, तर नक्की नक्कीच मला अभिमान असेल त्या गोष्टीची.
औसा शहराचं मन जिंकायचं असेल तर पहिली पायरी काय असेल?
औसा शहराचं मन जिंकायचं असेल तर समाजकार्य पहिली पायरी असेल आणि ती मी चढली आहे.
हम्म, ओके. आणि औसा शहरातील तुमची आवडती जागा?
माझा जन्म इथला आहे, त्याच्यामुळं औसा पूर्ण माझ्या आवडीचं ठिकाण आहे.
हम्म, हम्म,
औसा सोडून आम्हाला करमत नाही. आणि महत्वाचं एक सांगू इच्छिते की औशात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला बाहेर करमत नाही. त्यातला एक किस्सा, आम्ही फिरायला जायचं दोन तीन महिन्यानंतर एक आपल्याला फिरावंसं वाटतं आणि मग चला आता आपण फिरायला जाऊयात कुठेतरी, बोर झालंय.
हम्म, हम्म,
खूप प्लॅनिंग असते, जायचं असतं, जाऊन एक दिवस झाल्यानंतर वाटतं की नाही चला आता करमेना झाले, आपल्या आपल्या औशाला चला.
हम्म. बरोबर.
हे एक आमचं प्रेम आहे औशाबद्दल आणि प्रत्येक ठिकाण मला आवडीचं आहे.
आता ही गोष्ट मी तुम्हाला तुम्ही बोलल्यानंतर मला आठवतं, मी औसामध्ये आपल्या इथले दगडोजीराव देशमुख कॉलेज आहे धाराशिव यांचं आलमल्याचं, माझं तिथे फार्मसी झालेलं आहे.
<laughs> हा हा हा
मग तिथे आमचे संस्थाचालक जे अध्यक्ष वगैरे जे आहेत ते नेहमी भाषण करत असताना एकच म्हणायचे, त्यांचं तेच म्हणणं होतं की औसाला औसामध्ये जो माणूस येतो त्याला पुन्हा नंतर कुठेही राहू वाटत नाही.
हा हा नाही.
आणि त्यांनी औसाची एक वाक्य सांगितली होती इंग्लिशमधून, ए यू एस ए, तर अ यू एस ए जगात एकच आहे, ते अमेरिकेसारखं.
करेक्ट.
तशा पद्धतीने निवडून जर आलात तुम्ही, जर तुम्ही निवडून आलात तर युवा आणि महिलांसाठी पहिलं काम काय कराल?
हो. मी तुम्हाला आता सांगितलं ना, महिलांसाठी पहिलं काम मी उद्योग हे पाहीन आणि युवकांसाठी खरंच त्यांच्यासाठी त्यांच्या अडचणी नेमके काय आहेत, पुढे जाण्यासाठी काय करता येईल त्याच्यावर जास्त भर असेल माझा.
हम्म. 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 ओके. आता आपण सगळीकडे पाहतोय सध्या आपल्या इकडे खूप जास्त अतिवृष्टी झालेली आहे आणि आपलं जीवन ज्याच्यावरती चालतंय तो म्हणजे आपला शेतकरी.
करेक्ट.
शेतकरी विषयी काय सांगा?
हे बघा, कायम एका वाक्यात उत्तर द्यायचं असेल तर माझा बाप हे उत्तर त्याचं असेल, कारण मी माझ्या बापाबद्दल कायम प्रेरणादायी एक ते व्यक्ती असलेला आहे, कारण आम्ही शेत शेतीवरच आमचं उदरनिर्वाह आणि त्यामुळं कायम शेतकऱ्याबद्दल प्रेम आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
म्हणूनच मी जे लेकरं शेत माझे वडील शेतकरी आहेत असं म्हणतात ना, मी कायम त्यांच्यापर्यंत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न करते.
हम्म. बरोबर आहे.
एक लळा आहे, एक प्रेम आहे आणि कायम ते एक लळा कायम असणार आमची एक नाळ शेतकरी सोबत.
बरोबर आहे.
हो,
हम्म. औसा तालुक्यातील एखादी नेत्याचं जर कौतुक करावं असं वाटलं तर कोणाचं कराल?
मी नेत्याचं करण्याऐवजी ना मी माझ्या लोकांचं करेन.
हम्म.
कारण माझी लोक कायम माझा साथ दिलेत.
बरोबर आहे. हम्म.
नेत्या नेत्यापेक्षा जास्त लोकांनी मला तू पुढे जाऊ शकतेस किंवा एकमेकाचा हात धरून आपण पुढे जाऊ शकतो हे मला आमच्याच गावातील लोकांनी शिकवले आणि कायम मी लोकांचंच कौतुक करेन.
बरोबर.
राजकारणात आल्यानंतर बघू नेत्यांचं काय.
<laughs> चालेल, आता आपण हा इथेच थांबूया.
<laughs>
क्वालिटी कट्ट्यावरती तुम्ही एवढा वेळ दिला आणि तुमच्याशी खूप छान गप्पा झाल्या, त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही आवर्जून माझ्या रील्स बघून तुम्ही माझी भेट घेतलात त्याबद्दल खरंच तुमचंही मनापासून आभार.